सह्याद्री रांगेच्या पश्चिमेकडे वाहणारं पाणी संगमनेर अकोले तालुक्याला मिळण्याची गरज. अकोले Yuva Dhyeya. अकोले तालुक्यातील सह्याद्री पर्वत रांगेत असलेले गाव आणि डोंगर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी चेरापुंजीसारखा भयंकर पाऊस पडतो, परंतु पाणी हे पश्चिमेकडे वाहून जातं. ते पाणी वळवण्यासाठी कैलासवासी मधुकरराव पिचड साहेब यांनी पूर्वी प्रयत्न केले होते आणि या डोंगराच्या पायथ्याशी मोठा बांध घालून ते पाणी आढळा खोऱ्यामध्ये वळवले. त्याचा फायदा अकोले आणि संगमनेर तालुक्याला 2 वर्ष भरपूर झाला. संगमनेर तालुक्यातील चिकणी, निमगाव, भोजापूर, राजापूर, धांदरफळ, धांदरफळ बुद्रुक, चिखली, चिखली वडगाव, वडगाव लांडगा इत्यादी गावांना या पाण्याचा फायदा झाला. परंतु हे पाणी वळवल्यावर चंदगीरवाडी तालुका अकोले येथील काही शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाणी वाहून जाऊ लागले आणि तेथील जमीन नापीक झाली. म्हणून या लोकांनी हा बांध फोडला, पाणी दुसरीकडे काढून दिलं. त्यामुळं पुन्हा आढळा खोऱ्यात बिताकाचं येणारं पाणी बंद झालंय. आता चंदगडवाडीच्या मोजक्याच 5 ते 6 शेतकऱ्यांना जो प्रश्न आहे तो सोडवणं गरजेचं आहे. तसंच बिताकाच्या बांधाचं पुन्हा मजबूतीकरण करून पाणी आणणं गरजेचं आहे. हा काही भाग फार मोठ्या खर्चाचा प्रकल्प नाही. योग्य रीतीनं प्रश्नमार्गी लागल्यास या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटण्यास मदत होईल. त्यासाठी संघर्ष सामाजिक संघटनेनं या गावांच्या भेटी घेऊन त्या ठिकाणी जनजागृती आणि लोकसहभाग निर्माण करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले.